मोहोळ शहरातील ब्रिज जवळ कर्नाटक राज्याच्या एसटी मधून दोन लाख चाळीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल अज्ञात चोरट्याकडून लंपास. मोहोळ पोलिसात गुन्हा दाखल. फिर्यादी विकास मिस्त्री, वय वर्ष एकोणतीस, राहणार नाशिक, हल्ली राहणार आंबेगाव पठार, कात्रज, पुणे यांनी मोहोळ पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीनुसार फिर्यादी हे दिनांक आठ जानेवारी रोजी सकाळी आठ वाजण्याच्या सुमारास स्वारगेट ते सोलापूर असा कर्नाटक राज्याची एसटी, त्याचा क्रमांक के ए अडोतीस एफ अकरा शून्य सात मधून प्रवास करीत होते. मोहोळ शहरातील ब्रिज जवळ आल्यानंतर फिर्यादीच्या मालकीची वीस हजार रुपये किमतीचा एक एच पी कंपनीचा लॅपटॉप, दोन लाख वीस हजार रुपये रोख रक्कम असा एकूण दोन लाख चाळीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल सदर एसटी मधून कोणीतरी अज्ञात चोरट्याने चोरून नेला आहे. ही घटना दिनांक आठ जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडे अकरा वाजण्याच्या सुमारास घडली. म्हणून अज्ञात चोरट्याविरुद्ध मोहोळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास पोलीस हवालदार माने हे करीत असल्याची माहिती बुधवारी पत्रकारांना देण्यात आली आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.